गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, उद्या दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सुरू होत आहे नवरात्र उत्सव. तर बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर टोटल अकरा दिवस हा नवरात्र उत्सव असणार आहे. म्हणजे हा नवरात्रमध्ये देवी आपली कुळदेवी ही सूक्ष्म स्वरूपात आपल्या वास्तूमध्ये असते. म्हणून ह्या नवरात्रीमध्ये आपण जितकी जास्त सेवा अर्चा करू, जितकी जास्त आपण सप्तशतीचे पाठ करू, तेवढी आपली वास्तू पवित्र होत असते, प्रभावित होत असते आणि आई कुळदेवीचा भरभरून आशीर्वाद आपल्या मुलाबाळांना आणि आपल्या परिवारावर परिवाराला मिळत असतो. म्हणून हे नवरात्र फार महत्त्वाचे आहे. नऊ दिवस आपल्याला देवीची भरपूर सेवा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की घरच्या घरी घटस्थापना कशी करायची, कुणी करायची, त्यानंतर घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे, त्यानंतर मंगल कलशची स्थापना कशी करायची, संकल्प कसा करायचा आहे, अखंड दीप का लावायचा आहे, कसा लावायचा आहे, या सगळ्या गोष्टींची मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टींची छान माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सनातन धर्मात नवरात्र हा एक पवित्र सण मानला जातो. हा सण देवीच्या पूजेचा उत्सव आहे, तसेच शक्ती साधनेचा आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाचा देखील आहे. नवरात्र वर्षातनं चार वेळा येते. चैत्र, आषाढ, अश्विन म्हणजेच शारदीय नवरात्र आणि माघ. तर यापैकी शारदीय नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे, कारण हा दुर्गा देवीच्या उपासनेचा एक भव्य उत्सव मानला जातो. आता शारदीय नवरात्रात भाविक नऊ दिवस मातेच्या विविध म्हणजेच नऊ रूपांची पूजा करून आणि आध्यात्मिक लाभ मिळवत असतात. आता शारदीय नवरात्र कधी आहे? तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पहिली माळ म्हणजेच शारदीय नवरात्र उत्सव प्रारंभ होणार आहे. तर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला अष्टमी असणार आहे. त्यानंतर एक ऑक्टोबर रोजी महानवमी असणार आहे आणि दोन ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. तर असं आहे नवरात्र उत्सवाचं. त्यानंतर आहे घटस्थापनेचा मुहूर्त. आता घटस्थापनेचा मुहूर्त आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सकाळी सहा वाजून नऊ मिनिट ते आठ वाजून सहा मिनिटापर्यंत हा आहे एक मुहूर्त. त्यानंतर दुपारी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिट ते बारा वाजून अडोतीस मिनिटापर्यंत असणार आहे अभिजित मुहूर्त. तर ज्यांना कोणाला कामावरती जायचं आहे त्यांनी सकाळी घटस्थापना करू शकता किंवा जे घरीच असणार आहे त्यांनी दुपारी देखील केली तरी चालते. तर अशा प्रकारे आहे घटस्थापनेचा मुहूर्त.
आता घटस्थापना घरच्या घरी कशी करायची? आता तुमच्याकडे म्हणजे प्रत्येक शहरात, प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक परिवारामध्ये आपापली एक वेगळी घटस्थापना करण्याची पद्धत असते. तर मला असं वाटतं की तुम्ही तुमची पद्धत फॉलो करावी. तुमच्याकडे जशी घटस्थापना केली जाते, ज्या प्रकारे केली जाते त्याच प्रकारे तुम्ही घटस्थापना करावी. पण घटस्थापना करताना कोणकोणते मंत्रस्तोत्र आपल्याला म्हणायचे आहे हे मी तुम्हाला सांगते. आता घटस्थापना ही तर खरी घरातल्या कुळस्त्रीनेच केली पाहिजे, परंतु जर काही अडचणीनुसार कुळस्त्री करत करू शकत नसेल तर घरातील पुरुषांनी देखील घटस्थापना करू शकता. <clears throat> तर सर्वप्रथम घटस्थापना करण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे सर्वपित्री अमावस्येला आपण जशी साफसफाई करतोच, प्रत्येक अमावस्येला साफसफाई केली पाहिजे. आता ही तर घटस्थापनेची म्हणजे ही तर सर्वपित्री अमावस्या आहे, तर ह्या दिवशी साफसफाई केलीच पाहिजे. सकाळी उठल्याच्या नंतर सकाळी उठल्याच्या नंतर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या घराची साफसफाई म्हणजे जी रोजची रुटीनची जी साफसफाई असते आपली ती करायची आहे. त्यानंतर स्वतः शुचिर्भूत होऊन सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. ही एक म्हणजे महत्त्वाची सेवा आहे, महत्त्वाचे आपलं एक कर्म आहे, कार्य आहे जे आपण रोज करायला हवं. पण उद्या तर घटस्थापना आहे, तर सकाळी उठल्या उठल्या शुचिर्भूत झाल्या झाल्या <clears throat> सगळ्यात आधी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्याची पूजा करायला विसरायचं नाहीये. उद्या हळदीचं लेपन करायचंच आहे. हळदीचं लेपन करायचं, उंबऱ्या उंब उंबऱ्याची पुष्प अर्पण करून धूपदीप दाखवून बाहेर दिवा लावायचा आहे, उंबऱ्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा म्हणजे पुसून घ्यायचा, त्याच्यानंतर स्वस्तिक काढायचं, त्याची देखील पूजा करायची आहे आणि तिथून पुढं मग आपण आपल्या देवपूजेला सुरुवात करायची. आता बघा, नऊ दिवस जशी देवी घटी बसते ना तसं नऊ दिवस देवसुद्धा असतात. त्यामुळे देवांना उद्या स्वच्छ करून पंचामृताने अभिषेक करून, अभिषेक झाल्याच्या नंतर देवांना पानावरती बसवायचं आहे. अर्थातच आपल्याला देवघर स्वच्छ करायचं आहे त्याआधी. त्यानंतर देवांना अभिषेक करून देवांना देखील आपल्याला पानावरती बसवायचं आहे. घटस्थापना करण्याच्या आधी आपल्याला सर्वप्रथम चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती स्वच्छ धुतलेलं किंवा कोरं वस्त्र, शक्यतो तुम्ही कोरं वस्त्रच वापरा, कोरं वस्त्र अंथरा. सगळ्यात आधी दीप प्रज्वलन करा. म्हणजे अखंड दिवा का तर नाही, अखंड दिवा सगळ्यात शेवटी का लावायचा, कारण की आपण आता पूजा करताना बऱ्याच गोष्टी हलवतो तर तो दिवा हलला जातो. अखंड दिवा हा नऊ दिवस हलवत नाही, म्हणून आपल्याला आपल्या देवघरातला जो रोजचा दिवा आपण लावतो तो अग्नी प्रज्वलित करायचा, त्याची हळदी कुंकू अक्षदा वाहून पुष्प अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या कुळदेवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, त्याची पूजा आपल्याला सुरू करायची आहे. म्हणजे जसं की पंजाब पंचामृताने अभिषेक करायचा आहे.
त्याही आधी आपल्याला संकल्प असा करायचा आहे की तामणात पाणी घ्यायचं, अग्नीची पूजा झाल्याच्या नंतर तामणात पाणी घ्यायचं, पाणी ग्रहण करायचं. आता प्रा-, पाणी ग्रहण करण्याच्या आधी सुरू म्हणाय-, म्हणायचं आहे की सर्व मांगाले मांगाले शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्तुते असं म्हणून आपल्याला घटस्थापनेच्या पूजाविधीला सुरुवात करायची आहे. तर बघा, आता पाणी ग्रहण करणे म्हणजे काय, तर ताम्हण घ्यायचं आहे, डाव्या हाताने उजव्या हातात पळीने पाणी घ्यायचं. पाणी घेताना म्हणायचं आहे, पहिल्यांदा पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम एम आत्मतत्वम शोधयामी नमः स्वाहा असं म्हणून पाणी ग्रहण करायचं. परत दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं आहे, डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे दुसऱ्यांदा आणि म्हणायचं ओम ह्रीम विद्यातत्वम शोधयामी नमः स्वाहा. परत तिसऱ्यांदा म्हणायचं आहे ओम एम शिवतत्वम शोधयामी नमः स्वाहा. चौथ्यांदा म्हणायचं आहे ओम एम ह्रीम क्लीम सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा. असं म्हटल्याच्या नंतर चौथ्यांदा आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे एक वेळा. पाच वेळा म्हणा, वेळ असेल तर पाच वेळा म्हणा, वेळ नसेल तर एक वेळा म्हणा, पण म्हणा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. गायत्री मंत्राचं पठण झाल्याच्या नंतर आपल्याला संकल्प करायचा आहे की आपण घटस्थापना करतो आहे ना, मग त्यासाठी आपल्याला संकल्प काय करायचा आहे. तर बघा, जसं मी सांगितलं, संकल्प करताना परत डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्याच्या नंतर त्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे त्या पाण्यात, जे आपण उजव्या हातात पाणी घेणार आहोत त्यात पाणी हातात घेऊन म्हणायचं आहे की सर्वप्रथम आपलं नाव, आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही तसं तुमच्या याने म्हणा. तुम्हाला जर तुमचं गोत्र माहिती नसेल तुम्ही कश्यप गोत्र म्हणू शकता आणि गोत्र माहिती असेल तुम्ही तुमच्या गोत्राचं नाव घ्यावं. जसं की आता बघा संकल्प कसा करायचा. मी शालिनी, माझं गोत्र आहे कौंडिण्य ऋषी, माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित अपशनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी आदी इत्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, विविध ताप निवारण्यासाठी, तसेच कुलदेवी व कुलदैवत श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य शक्ती सेवा सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना अखंड दीप प्रज्वलन मंगल कलश स्थापन. त्यानंतर तुम्ही जितके पाठ करणार आहात सप्तशतीचे एक दोन तीन चौदा त्याचा उल्लेख करायचा आहे आणि ही सेवा माझ्याकडनं करून घ्यावी, ह्या सेवेत कोणतीही अडीअडचण न येता निर्विघ्नपणे पार पाडून घ्यावी अशी विनंती करायची आहे आणि आणि आपला संकल्प पूर्ण करायचा आहे. संकल्प पूर्ण करायचा म्हणजे ते पाणी ताम्हणात सोडून द्यायचं, नंतर तीन वेळा परत ते हातावर पाणी घेऊन ताम्हणात सोडायचं. संकल्प केलेलं पाणी तुम्ही कोणत्याही झाडालाच टाकायचं आहे.
कोणत्या झाडाला टाकू शकता. आता हा झाला आपला संकल्प. इथून पुढे तुम्हाला घटस्थापनेची सुरुवात करायची म्हणजे काय, तर कुलदेवीचा फोटो टाक असेल त्याला तुम्ही अभिषेक चालू करा. <coughs> अभिषेक झाल्याच्या नंतर त्याला जसं की आता आपण नवरात्रीला शृंगार वगैरे करतो त्याप्रमाणे तुम्ही तुमची पूजा कंटिन्यू करा. तसंच मंगल कलश, मंगल कलशसाठी रास राशीवरती आपलं स्वच्छ तांब्या घ्यायचा आहे, ज्याला आपण आधीच सगळी तयारी केलेली असते. त्याच्यावरती पाच बोटं किंवा स्वस्तिक काढा. तां तांब्यामध्ये दुर्वा, हळदी कुंकू, अक्षदा, फूल, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाला देखील तुम्ही हार हार घाला, पुष्प अर्पण करा, हळदी कुंकू लावा आणि अशा प्रकारे कळस देवतांची प्रार्थना करत करत आपल्याला कळस स्थापन करायचा आहे. विड्याची पानं किंवा तुम्ही आंब्याची पानं देखील यासाठी वापरू शकता. त्यानंतर <clears throat> ही सगळी पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात शेवटी करायचं आहे अखंड दीप. आता अखंड दीपची वात ही नऊ ते अकरा, तर ह्यावेळेस तर अकरा दिवस असणार आहे, म्हणजे आपल्याला अकरा दिवस ती अखंड वात प्रज्वलित ठेवायचीच आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ती वात घ्यायची आहे. इतकी मोठी आहे, तुम्ही दरवर्षी लावत असाल त्या प्रकारे तुम्हाला आता अंदाज येतोच प्रत्येकाला. तर तसा अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. अखंड दिवा लावताना सगळ्यात आधी कोणतीही भीती मनात ठेवायची नाही की विझला तर काय होईल, कसं होईल. कसं असतं ना, काही गोष्टी मनात न आणता शंका कुशंका आणायच्या नाहीत. अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावताना दि दिव्याची आपल्याला प्रार्थना म्हणायची आहे, जी आपण रोज रात्री तुळशीला दिवा लावताना म्हणतो त्या प्रकारे आपल्याला दिव्याची प्रार्थना म्हणायची आहे. त्यांना प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यातले सगळे अंधार नष्ट होऊन प्रकाश येऊ दे, माझ्या घरात सुख शांती समाधान नांदू दे आणि या अखंड दिव्याची मी नऊ दिवस ज्योत प्रज्वलित ठेवेल, अशी मनोमन दिव्याला देवीला प्रार्थना करायची आहे. तो अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्याला छान तुम्ही दिव्यावरती स्वस्तिक काढा, त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहा, फूल अर्पण करा, धूपदीपाने त्याचं ने त्याचं पूजन करा व्यवस्थित. आणि त्यानंतर तो विझणार नाही अशा प्रकारे त्याची काळजी घ्या. त्याचं तेल देखील संपलं नाही पाहिजे आणि दिवा विझला पण नाही पाहिजे अशी काळजी घ्यायची आहे. तो अखंड दीप आपल्याला हलवायचा नाही आहे, तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला याची म्हणजे पूर्ण घटस्थापना करायची आहे. घटस्थापना झाल्याच्या नंतर देवीला नैवेद्य अर्पण करायचा, देवीची आरती करायची आहे. आणि अशा प्रकारे घटस्थापना झाल्याच्या नंतर तिथून पुढं जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही सेवा चालू करा किंवा तुम्ही थोडंसं थांबून घ्या तुमच्या पद्धतीने. तर अशा प्रकारे असणार आहे ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या. पूर्ण घटस्थापना करत करत तुम्हाला नवार्णव मंत्राचं नामस्मरण करत राहायचं आहे. जर तुमच्याकडे देवी असेल, टाक असेल तर तुम्ही देवीवरती सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून अभिषेक करा किंवा एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणून अभिषेक करा. आता एकशे आठ म्हणजे एक माळ, एक माळ करून तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तुम्ही अभिषेक करू शकता देवीवर. किंवा मग सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं आणि सोळाव्या वेळेस फलश्रुती म्हणायचं. बाकी पंधरा वेळेस फक्त श्रीसुक्तम म्हणायचं आणि सोळाव्या वेळेस फलश्रुती म्हणायचं.
तर अशा प्रकारे तुम्ही देवीच्या टाकावरती किंवा मग देवीच्या मूर्तीवरती अभिषेक करू शकता. आता त्यांच्याकडे फोटो आहे, त्यांनी ऑब्व्हियसली फोटोला स्वच्छ करायचं आहे, देवीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि <coughs> पूजा करायची आहे, घट बस घट बसवायचे आहे. तर बघा आता अशी आहे, जसं मला माहिती आहे तसं मी तुम्हाला सांगितलं. जर यात काही अजून राहिलं असेल किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही या गोष्टी कंटिन्यू करू शकता. फक्त मंत्र स्तोत्र तुम्ही करत राहा, नामस्मरण करत करत तुम्ही सेवा करा. ही देवीचे मंत्र आहेत. देहीम सौभाग्यम आरोग्यम देही मे परमम सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही सर्व बाधा प्रशमन्नम त्रैलोक्यस्य खिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मत् व्याधी विनाशनम. सर्व मांगाल्य मांगाल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व बाधा प्रशमन्नम त्रैलोक्यस्य खिलेश्वरी एवमेव त्वया कार्य मस्मत् व्याधी विनाशनम. पुत्रां देही धनं देही सर्व कामस्य देही मे रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही. असे आपल्याला हे देवीचे पाच मंत्र, नवार्णव मंत्र, श्री सुक्तम म्हणत म्हणत अगदी प्रसन्न मनाने, पॉझिटिव्हिटीने आणि भरपूर श्रद्धेने आपल्याला तिच्यामध्ये लीन होऊन देवीची घटस्थापना आणि सेवा करायची आहे. आवडला असेल व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की सप्तशतीचे पाठ कसे करायचे, कधी करायचे, किती करायचे, किती केल्याने काय होतं, अगदी प्रत्येक गोष्टींची मी तुम्हाला छान माहिती सांगणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बोल भवानी की जय.